नमस्कार, बाहेरून कुरकुरीत व आतून नरम साऊथ इंडियन मेंदूवड्याची आज आपण येथे recipe बघणार आहोत. आणि आज आपण येथे ओल्या नारळाच्या चटणीची recipe या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बराच वेळ मेंदूवडे हे घरी बनवले तर मेंदूवडे हे कडक होतात, तर कोणाकोणाचे मेंदूवडे हे बराच वेळ जास्त तेलकट होतात. बराच वेळ मेंदूवड्यामध्ये खाण्याचा सोडा वापरल्यामुळे मेंदूवडे हे बराच वेळ तेल जास्त शोषून घेतात. घरच्या घरीच आपले मेंदूवडे छान होण्यासाठी येथे मी तुम्हाला काही ट्रिक्स आणि काही टिप्स सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. चला तर recipe ला सुरू. तर येथे आपल्याला मेंदूवडे किती लोकांसाठी बनवायचे आहे त्याप्रमाणे आपण येथे डाळ मोजून घेणार आहे. तर या ठिकाणी मी अर्धा किलो डाळ मोजून घेतलेली आहे आणि कपाच्या मापाने ही अडीच कप डाळ मी मोजून घेतलेली आहे. जेवणासाठी म्हणत असाल तर चार ते पाच लोकांना ही मेंदूवडे पोटभर पुरतील एवढे हे मेंदूवडे बनवून तयार होतात. मेंदूवडे बनवण्यासाठी आपण ही डाळ साधारणतः साध्या पाण्यामध्ये एक ते दीड तासासाठी भिजायला ठेवलेली आहे. तर येथे मी तुमच्यासोबत एक टिप्स शेअर करत आहे. ही डाळ भिजायला घातल्यानंतर ही डाळ जास्त वेळ भिजायला घालायची नाही, नाहीतर यामधील चिकटपणा कमी होतो किंवा बराच वेळ आपल्याला मेंदूवडे हे लवकर बनवायचे असतात, त्यामुळे आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करून ही डाळ भिजायला घालतो. पण इथे आपल्याला डाळ भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे आपले मेंदूवडे हे कडक होतात. तर येथे आपल्याला मेंदूवडे बनवण्यासाठी साध्या पाण्यामध्येच आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. साऊथ इंडियन लोकसुद्धा या पद्धतीनेच मेंदूवडे तयार करत असतात. भिजत घातलेली डाळ आपल्याला दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुतल्यानंतर आपण ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घेऊ आणि अशा पद्धतीने आपल्याला ही चाळणी एका पातेल्यावरती ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने या डाळीतील सर्व पाणी पातेल्यामध्ये निघून जाईल आणि चाळणीमध्ये ओली डाळ तेवढी शिल्लक राहते. लगेचच आपण ही डाळ दळायला घेणार आहे आणि ही डाळ मिक्सरमध्ये फिरवत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. ही डाळ वाटत असताना यामध्ये आपण पाण्याचा वापर केला तर vade हे तेलकट होऊ शकतात. तर ही डाळ वाटण्यासाठी येथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे आपण डाळ काढून घेऊ. डाळ फिरवत असताना अगदी पाण्याची गरज वाटलीच तर आपण हे भिजवून घेतलेल्या डाळीतलं पाणी एक चमचा वापरू शकतो, पण होईल तोपर्यंत आपल्याला या डाळीमध्ये पाण्याचा वापर न करता ही डाळ बारीक फिरवून घ्यायची आहे. म्हणून आपण येथे menduvada बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून हे व्यवस्थित फिरवून घेणार आहे आणि ही डाळ फिरवत असताना थोडी रवेदार झाली तरीसुद्धा चालेल आणि मध्येच आपल्याला ही डाळ चमच्याने व्यवस्थित मिक्स करून आपण हे परत फिरवून घेऊ. तर या डाळीमध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर न करता हा गोळा अगदी लोण्यासारखा तयार करून घेतलेला आहे. असा लोण्यासारखा घट्टसर गोळा तयार करून झाला की आपले vade अजिबात तेलकट होणार नाही.
याची मला खात्री आहे. तर ही डाळ फिरवत असताना आपल्याला या डाळीमध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता ही संपूर्ण डाळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता आपण ही पूर्ण डाळ मिक्सरमधून थोडी थोडी काढून घेतलेली आहे. फिरवून घेतलेली डाळ ही चिकट असते, त्यामुळे हातालाही चिपकू शकते. ही डाळ हाताला चिपकायला नको म्हणून आपण इथे हाताला थोडं पाणी लावून घेऊ, म्हणजे वाटून घेतलेली डाळ आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि हाताला थोडं पाणी लावून आपण ही डाळ एका डायरेक्शनने फेटून घेणार आहे. तर साधारणतः आपण येथे सात आठ मिनिटांसाठी ही डाळ एकसारखी फेटून घेणार आहे. तर येथे तुम्ही जेवढी जास्त डाळ फेटाल तेवढेच तुमचे छान मेंदूवडे बनवून तयार होतील. अशा पद्धतीने पीठ चांगलं फेटून घेतलं तर पिठामध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळे पीठ हे हलकं होते. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पीठ फेटायला जमत नसेल तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा हे पीठ फेटू शकता. साधारणतः पाच ते सहा मिनिट आपण हे पीठ फेटून घेतलेलं आहे. सुरुवातीपेक्षा तुम्हाला इथं हे पीठ थोडं पांढरं आणि हलकं झाल्यासारखं वाटत असेल. तर ही पीठ मळत असताना आपण यामध्ये अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही आणि तुम्हाला असं फेटायचं नसेल तर यामध्ये तुम्ही थोडा सोड्याचा वापर करू शकता. हे सर्व पीठ व्यवस्थित फेटून झालेलं आहे. यामध्ये आता आपण सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालून घेऊ. तर या पिठामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. या पिठामध्ये आपण मीठ घालून घेतल्यानंतर हे पीठ थोडं पातळ व्हायला मदत होते. अशा पद्धतीने बनवून घेतलेलं पीठ आपल्याला वडे बनवण्यासाठी लागणार आहे. वडे बनवण्यासाठी पीठ तयार आहे का नाही हे बघण्याची सुद्धा मी तुम्हाला येथे एक पद्धत सांगणार आहे. तर येथे आपण पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा गोळा आपल्याला सोडून द्यायचा आहे. आपलं पीठ जर का पाण्यामध्ये तरंगायला लागलं तर समजायचं आपलं पीठ तयार आहे. वडे बनवण्यासाठी आपलं पीठ हे हलकं झालेलं आहे आणि हे पीठ वाटीच्या तळाशी जाऊन बसलं तर समजायचं आपल्याला पीठ अजून फेटावं लागेल. तुम्हाला दिसतच असेल इथे आपलं पीठ हे परफेक्ट तयार झालेलं आहे. पीठ हे चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यानंतरच आपले वडे हे छान होतात. आता आपण वडे बनवण्यासाठी सुरुवात करू. हाताला थोडं पाणी लावून याचा थोडा गोळा गोल करून घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने याला चपटा करून घ्यायचा आहे आणि या वड्याला आपण छिद्र करून घेऊ. ही अगदी पारंपरिक आणि साऊथ इंडियन पद्धत आहे. तुम्हाला एका हाताने वडा करायला जमत असेल तर तुम्ही एका हाताने वडा बनवू शकता आणि तुम्हाला एका हाताने वडा जमत नसेल तर दोघी हाताला पाणी लावून गोळा गोल गोल करून बोटाने तो चपटा करून घ्यायचा आहे. शक्यतोवर वडे हे छोटे छोटे बनवायचे, म्हणजे वडे तळण्यासाठी आपल्याला तेल हे कमी लागेल. आता आपण वडे तळून घेऊ. वडे तळण्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. वडे आपण कढईमध्ये टाकू तोपर्यंत आपल्याला गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. तुम्हाला दिसत असेल तेलाला छान अशी उकळी आलेली आहे. तेलामध्ये वडे टाकत असताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर तेल हे अंगावरती उडू शकते. तेलामध्ये वडे हे छान तरंगत आहे.
याचा अर्थ असा की आपले vade हे हलके आणि पोकळ झालेले आहे. येथे हे vade जर का घट्ट किंवा कडक असले तर हे कढईमध्ये खाली जाऊन बसतात. आता आपण या वड्याची एक बाजू पलटी करून घेऊ. येथे आता आपण गॅस थोडा मंद करून हे vade खरपूस तळून घेऊ. साधारणतः एक मिनिट आपण हा वडा मंद आचेवरती तळून घेऊ. या वड्यांना छान असा गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला हे vade तळून घ्यायचे आहे. या वड्यांना असा छान गोल्डन कलर आला म्हणजे आपले vade आतपर्यंत छान शिजलेले आहे. तुम्हाला दिसत असेल वड्यांना अजिबात तेलकटपणा दिसत नाही. वडा तळायला टाकताना आपण वडा हा एक एक सावकाश टाकलेला आहे. तर येथे आपण सुरुवातीला जे vade पहिले टाकलेले आहे तेच vade आपल्याला सुरुवातीला काढायचे आहे, म्हणजे यामधील आपला कोणताच वडा हा कच्चा राहणार नाही. तळून घेतलेले मेंदूवडे आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. तर येथे आपण हे साऊथ इंडियन vade फक्त मीठ घालून तयार करून घेतलेले आहे. या पिठापासूनच तुम्हाला मसाला menduvada तयार करायचा असेल तर यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली शिमला मिर्च, कोथिंबीर, कढीपत्ता किंवा खिसून घेतलेलं गाजरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. म्हणजे असा हा मसाला menduvada खाण्यासाठी तयार होईल. दुसऱ्या वेळेस मेंदूवडे तळण्यासाठी तेल हे छान तापलेलं असते, त्यामुळे मेंदूवड्याला छान असा रंग येतो. अशा पद्धतीने आपण येथे मेंदूवडे तयार करून घेतलेले आहे. तर यासोबत आता आपण चटणी बनवणार आहे. तर अर्धी वाटी येथे मी डाळवं घेतलेलं आहे. अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. यासोबतच आपण स्वच्छ धुवून घेतलेला हिरवा कोथिंबीर घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतलेले दहा बारा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हे मिक्सरमधून जाडसर फिरून घेऊ. नंतर यामध्ये आपण पाच सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेऊ. अशा पद्धतीने आपण ही चटणी बारीक करून घेतलेली आहे. आता फिरवून घेत तर येथे मी एक पळी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि यामध्ये आपण पाव चमचा जिरं घालून घेऊ आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि थोडा चिरून घेतलेला कोथिंबीर आणि गरम गरम फोडणी ही आपल्याला चटणीवर घालायची आहे. अशी झटपट ओल्या नारळाची चटणी दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होते. तर नारळाच्या चटणीसोबत vade खायला छान लागतात, तसे सांबारासोबत सुद्धा vade खायला खूप छान लागतात. तर येथे आपण हे साऊथ इंडियन स्टाईल मेदूवडे तयार केलेले आहे. तर येथे आपण काही ट्रिक्स आणि टिप्स वापरून हे मेदूवडे तयार केलेले आहे. हे मेदूवडे बनवण्यासाठी आपण यामध्ये अजिबात सोड्याचा उपयोग केलेला नाही. यामुळे आपले मेदूवडे अजिबात तेलकट झालेले नाही. हे मेदूवडे बाहेरून कुरकुरीत व आतून जाळीदार तयार झालेले आहे. साऊथमधील लोकांकडे डाळ दळण्यासाठी काही मशीनी असतात, तर आपल्याकडे मशीनी नसल्यामुळे आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये थोड्या थोड्या डाळी घालून आपल्याला ह्या डाळी वाटून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे मेदूवडे केले तर तुमचे मेदूवडे खुसखुशीत होतील, आतून जाळीदार तयार होतील. तर आजची साऊथ इंडियन मेंदूवड्याची recipe तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.